व्यासपीठावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री लायटे सर, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज महाकवी कालिदास दिन. आषाढ महिन्याचा पहिला दिवस हा कालिदासांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अनेक कालिदास प्रेमी नागपूर जवळील रामटेक येथे असलेल्या कालिदासांच्या स्मृतीस्थळाला भेट देतात. संस्कृत भाषेमधील महान साहित्यकार महाकवी कालिदास यांचे साहित्य हजारो वर्षांपासून सर्वांना प्रेरणादायी ठरले आहे. असे म्हटले जाते की महाकवी कालिदास यांच्या साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय संस्कृत भाषेचा अभ्यास पूर्ण होत नाही. अशा अत्युच्च दर्जाचे साहित्य त्यांनी भारत देशाला दिलेले आहे. अशा या महान सत्पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर यांनी करावे अशी मी त्यांना
2 मिनिटं मामा.
धन्यवाद सर. यानंतर महाकवी कालिदास यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. तेव्हा आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र भावेश चौधरी.
करीतो सगळ्या गुरुजनांना मी. माझे नाव भावेश विकास चौधरी, इयत्ता 7वी ड मधला मी. आज तुम्हाला महाकवी कालिदासांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाकवी कालिदास हे एक शास्त्रीय संस्कृत लेखक होते. त्यांना भारतीय संस्कृत भाषेतील महान कवी, महान नाटककार म्हणून ओळखले जाते. त्यांनी नाटके आणि कविता प्रामुख्याने वेद, रामायण, महाभारत व पुराणांवर आधारित आहेत. त्यांच्या सप्तसाहित्यात 3 नाटके, दोन खंडकाव्ये आणि 2 महाकाव्यांचा समावेश होतो. संस्कृत भाषेमधील महान साहित्यकार महाकवी कालिदास यांचे साहित्य सर्वांना प्रेरणादायी ठरले आहे. महाकवी कालिदास यांच्या साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय संस्कृत भाषेचा अभ्यास पूर्ण होऊ शकत नाही. आषाढ महिन्यातील पहिला दिवस हा महाकवींचा जन्मदिवस म्हणून साजरा होतो. महाकवी कालिदासांच्या या मेघदूतामुळे त्यांची आषाढाच्या पहिल्या दिवशी आठवण होतेच होते. महाकवी कालिदासांच्या नावावर जवळपास 30 साहित्य काव्य आहेत. त्यांपैकी 7 महाकाव्य त्यांनी लिहिलेली आहेत असे साहित्य होते.
त्यांनी ऋतुसंहार, कुमारसंभव, रघुवंशम व मेघदूत या काव्यरचना तसेच मालविकाग्निमित्र, विक्रमोर्वशीय, शाकुंतलम व अभिज्ञान ही काव्यरचना केली. यामुळे त्यांना संस्कृत विद्वान म्हणून भारतभूमीभर बोलले जाते. कुमारसंभव व रघुवंशम ही दोन महाकाव्ये तर मेघदूत आणि ऋतुसंहार ही खंडकाव्ये आहेत. अशा महान कवीबद्दल दोन शब्द संपवून मी माझे भाषण थांबवतो. धन्यवाद.
अखंड राहील माझ्या शिरावर आपल्या उपकाराचे भार, अखंड राहील माझ्या शिरावर आपल्या उपकाराचे भार, अशा मंगलमय क्षणी मी मानतो आपले आभार, मी मानतो आपले आभार. मित्रांनो, आज 7 जुलै म्हणजेच महाकवी कालिदास दिन. हा दिवस कालिदास यांचा जन्मदिवस म्हणून देखील ओळखला जातो. आजचा हा कार्यक्रम आमचा वर्ग इयत्ता 7वी डच्या वर्गाकडे सादर करण्याची परवानगी दिली, यामुळे सांस्कृतिक समितीचे देखील आभार आणि आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर तसेच आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री आदरणीय उगले सर तसेच सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, तुम्ही वेळात वेळ देऊन आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, यामुळे आपले देखील आभार. आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.